नाही पाठ केला तर त्याला लक्ष द्या, त्याला नोट्स तयार करा आणि पाठ करा. ठीक आहे. आता आपल्याला जे बघायचं आहे ते म्हणजे आता संस्कृत आपले झाले, आता आपला पुढचा जो पार्ट आहे तो मराठी उपसर्गाचा आहे. कुठला आहे? मराठी. आता मराठी उपसर्ग लागून जे शब्द तयार होतात त्यांना मराठी उपसर्ग घटित शब्द म्हणतात. काय म्हणतात? मराठी उपसर्ग घटित शब्द. आता आपण उपसर्ग बघणार आहे. आता एका रांगेमध्ये आपण उपसर्ग घेऊ आणि एका रांगेमध्ये आपण शब्द घेऊ. काय घेऊ? शब्द किंवा उपसर्ग घटित शब्द. मराठी उपसर्ग असं म्हणू त्याला, मराठी उपसर्ग. आणि मराठी उपसर्ग घटित जे शब्द तयार होतील ते इकडं. आता आपल्याला जे उपसर्ग बघायचं आहे त्याचा कंसामध्ये मी अर्थही दिलेला असेल तुम्हाला. मराठी उपसर्ग जे आहेत ते आपल्याला बघायचे. पहिला जो उपसर्ग आहे तो म्हणजे आड. कोणता आहे? आड. आणि आड या उपसर्गाचा अर्थ काय होतो या ठिकाणी? गौण किंवा लहान. काय म्हणता येईल त्याला? गौण किंवा लहान. आता बरेच शब्द आहे की ज्या शब्दांना आड हे उपसर्ग आहे मराठीमध्ये, असे बरेच शब्द तुम्हाला दिसतील. तसे पुस्तकामध्ये दिलेले आहेत. कुठले शब्द आहे? आडवाट, आडकाळी, आडनाव, आडवळण, आडकाठी. लक्षात बरेच असे. आता आडनाव आपला खूप परिचयाचा शब्द आहे. काय? आडनाव. आडनाव बघा बऱ्यापैकी गौण नाव आहे. काय नाव आहे? गौण नाव. आपलं नाव मुख्य असतं. जसं फॉर एक्झाम्पल माझं नाव काय? राजू शेळके. काय नाव आहे? राजू शेळके. राजू हे मुख्य नाव आहे, परंतु उपनाम कोणतं आहे? शेळके. किंवा गौण नाव कोणतं आहे? शेळके. किंवा आडनाव कोणतं आहे? शेळके. म्हणजे जे नाव आहे त्याच्यापेक्षा कमी, गौण, लहान असा अर्थ प्रतीत होतो आडनाव या शब्दाचा. दुसरा उपसर्ग कुठला आहे बघा, अव. कुठला उपसर्ग आहे? अव. अवचा अर्थ काय होतो? हीन किंवा काय? कमी. बरेच शब्द आहे आपले की ज्या शब्दांना अव हा उपसर्ग लागतो. जसं मी एक शब्द घेईल अवघड. काय? अवघड. अवघड म्हणजे काय? कमी. कमी सोपे आपण थोडक्यात असं म्हणू. काय? कमी सोपं. त्याच्यानंतर असे बरेच शब्द दिलेत. अवकळा, अवदासा नावाचा एक शब्द आहे. काय? अवदासा. मग अवदासा या शब्दामध्ये उपसर्ग कोणता आहे? अव. कोणता आहे गाडीकर? अव. आणि अवकळा या शब्दामध्ये कुठला आहे उपसर्ग? अव. ठीक आहे. मग अशा प्रकारे दुसरा जो उपसर्ग आहे तो म्हणजे नी. कुठला? नी. <clears throat> तो जाधव कुठे आहे रे? बसला का मध्ये? हो बोलवर त्याला बसाळे. अव, अवचा अर्थ काय होतो? सॉरी, नीचा अर्थ काय होतो? नसलेला. कुठला? नसलेला. मग असे नी उपसर्ग असणारे शब्दसुद्धा मराठीमध्ये आहे. आणि आपण याच्याही अगोदर माझ्या अंदाजे नी उपसर्ग बघितलाय का रे अगोदर? नाही बघितला ना? नाही. म्हणजे मराठीमधला नी बघितलेला आहे. काय बघितलेलं आहे? नी. आता दोन्हीमधला फरक एक लक्षात ठेवायचा. एक नुसता नी आहे आणि एक काय नी. एकाला विसर्ग लागलेला आहे. काय लागलेला आहे? विसर्ग. आणि एकाला विसर्ग आहे का? नाही. त्या नीचा अर्थ जो होतो तो होतो निघालेले किंवा दूर गेलेले, आणि ह्या नीचा अर्थ होतो नसलेला. काय अर्थ होतो याचा? नसलेला, म्हणजे नाही बाबा. आलं लक्षात? काय झालं रे? ठीक आहे. आता बघा, नी म्हणजे काय? नसलेला. आता त्याचा एक शब्द पण आपण बघू उदाहरणादाखल. तो शब्द आहे निकोप. कोणता? निकोप. किंवा अनेक शब्द आहे निकामी, निगर्वी, निनावी, निरोगी. लक्षात? असे बरेचसे शब्द तुम्हाला मराठीमध्ये भेटतील. आता हे प्रकरण तुम्हाला रटाळ नाही वाटायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे सौरभ, आलं लक्षात? <clears throat> ह्या गोष्टी खूप सोप्या आहे परंतु लक्षात राहत नाही. आलं लक्षात? उपसर्ग प्रत्यय, उपसर्गापेक्षा प्रत्यय अवघड आहे. काय? प्रत्यय अवघड आहे, उपसर्ग सोपे आहे उलटे. त्याचं कारण असं आहे की मराठीमध्ये उपसर्गाचे शब्द कमी पण प्रत्ययाचे शब्द जास्त आहेत. लक्षात घ्या. आता दुसरा जो उपसर्ग आहे तो आहे 4 नंबरचा पड. कोणता उपसर्ग? पड. आणि त्याचा अर्थ काय होतो? दुसरा, दुसरा किंवा काय? गौण. दुसरा किंवा काय? गौण. आता ते शब्द कुठले कुठले आहेत बघा, जसं पडछाया, पडताळा, पडसाद, पडजीभ. एक पडजीभ जरा आपल्याला बरा शब्द वाटतो किंवा आपल्या वळणात आहे किंवा आपल्या शरीराचा एक पार्ट आहे तो पडजीभ. गौण प्रकार आहे. काय आहे? जिभेनंतर कोणता भाग येतो? पडजीभ. कोणता? पडजीभ. म्हणजे या ठिकाणी जर आपण पड या शब्दाचा जर अर्थ बघितला तर पड या शब्दाचा अर्थ काय होतो? गौण किंवा दुसऱ्या क्रमांकाचा. काय? दुसऱ्या क्रमांकाचा. दुसरे शब्द बघा, पडताळा किंवा पडछाया. आपण बोलत नाही का की बाबा तू जे सांगतोय ते बरोबर आहे, पण मी एकदा काय करतो, त्याचा पडताळा करतो. काय करतो? पडताळा. म्हणजे दुसऱ्यांदा चेक करतो. तू मला सांगितलं ते बरोबर आहे एकदम, पण एकदा मी काय करतो, त्या गोष्टीची पुन्हा शहानिशा करतो किंवा पडताळा करतो. म्हणजे काय? दुसऱ्यांदा चौकशी करणं किंवा दुसऱ्यांदा ती गोष्ट करणं. या शब्दाचा अर्थ काय होतो? दुसरा किंवा गौण. आलं लक्षात? <clears throat> Next बघा, दुसरा उपसर्ग आहे फट. कुठला शब्द आहे? फट. मग फट या उपसर्गाचा अर्थ काय होतो? उघड किंवा फार. उघड किंवा फार. आपला एक शब्द आहे आपल्या परिचयामध्ये, तो म्हणजे फटकळ. फटकळ म्हणजे काय की खूप उघड बोलणारा माणूस, त्याला काही तो तमास नाही बाळगीत कोणाची, राशन तर नाही तर घरी जा. आलं लक्षात? फारच मोकळा ढाकळा माणूस, त्याला काय म्हणायचं? फटकळ. फटचा अर्थ काय होतो? फार. आलं लक्षात? किंवा तो काय दुसऱ्याला काही असं वाटेल का काही वाटेल असं काही विचार नाही करत त्या गोष्टीचा. बरोबर आहे की नाही? थोडं थोडं माहीत नका पाहू तुम्ही, बाकी तुम्ही पण तसेच आहे.
फटकळ स्वभावाचा मनुष्य व्हा, ठीक आहे, डायरेक्ट बोलतो, काही घाबरत नाही कोणाला, बरोबर आहे की नाही? मग आता नंतरचा बघा उपसर्ग कोणता आहे? भर. कोणता उपसर्ग आहे? भर. आणि भर या उपसर्गाचा अर्थ काय होतो? पूर्ण किंवा काय? मुख्य. पूर्ण किंवा मुख्य. ठीक आहे. मग आता <clears throat> शब्द आपल्या परिचयामध्ये भरपूर आहे. भर दिवसा, भरजरी, भर दुपारी, भर सकाळी, भर उन्हात. काय? भर उन्हात किंवा भर दिवसा घेऊ आपण, आपल्या पुस्तकातलाच शब्द घेऊ आपण, जेणेकरून आपल्या परीक्षेला पुस्तकातलीच पडतात. हा लक्षात, परिचयाचे शब्द काही पडत नाही. मग आता भर या शब्दाचा अर्थ काय होतो? पूर्ण, मुख्य. मुख्य दिवसाला काय? मुख्य दिवसाला. भर दिवसा म्हणजे काय? मुख्य दिवसातील मुख्य काळ, बरोबर आहे की नाही? भर रात्री, निम्म्या रात्री, बरोबर आहे की नाही? चला नेक्स्ट बघा, अद नावाचा एक उपसर्ग आहे. अद कोणता उपसर्ग? अद. याचा अर्थ काय? कोणता अर्थ? अर्धा. मग आता ते शब्द पण आपल्या व्यवहारात आहे. एक अदपाव नावाचा शब्द आहे. काय आहे? अदपाव. आपण आतपाव म्हणतो. काय म्हणतो? आतपाव. आपल्या बोलीभाषेमध्ये त्याचा वापर काय होतो? आतपाव. पण खरा रिअल शब्द काय? अदपाव. काय? अदपाव. अद म्हणजे काय? अर्धा. म्हणजे पावाचाही अर्धा. त्याला अर्धा पावशेर जरी म्हटलं तरी जमतं, कारण याचा अर्थ काय होतो? अर्धा. काय होतो? अर्धा. अर्धा किलो किंवा अर्ध किलो म्हणता येईल. काय म्हणता येईल? अर्ध किलो, बरोबर आहे की नाही? अर्ध क्विंटल म्हणता येईल, अर्ध टन म्हणता येईल, अर्ध ग्रॅम म्हटलं येईल, बरोबर आहे की नाही? किंवा अर्ध गुंज म्हणता येईल, अर्ध तोळा म्हणता येईल. लक्षात येतं मी काय म्हणतोय? अध म्हणजे काय? अर्धा. किंवा अधवर्ग नवीन शब्द आपण उत्पन्न करू आणि अधचा अर्थ काय होतो ठिकाणी? अर्धा. मग याच्या पुढं कधीही कधी जर एखाद्या शब्दाला अधपाव, त्यानंतर अधमुरे, अधमास असा जर शब्द जर आला तर त्याचा अर्थ काय होतो? अधमास. मास म्हणजे महिना, मास म्हणजे काय? महिना. आणि अध म्हणजे काय? अर्धा. मग अधमास या शब्दाचा अर्थ काय होतो? अर्धा महिना. काय? अर्धा महिना. आणि नुसत्या अधचा अर्थ काय होतो? अर्धा. हे झाले मराठीतले उपसर्ग. एक शेवटचा उपसर्ग बघायचा आहे आपल्याला. तो उपसर्ग कोणता आहे बघा, अ. कोणता उपसर्ग आहे? अ. आणि त्याचा अर्थ काय होतो? अभाव होतो. काय होतो? अभाव. आता तुम्ही ज्यावेळेस नोट्स तयार करशाल, ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या अभ्यासासाठी नोट्स काढणार आहे, त्यावेळेस ह्याच पद्धतीने करा, जेणेकरून काय होईल, तुम्ही फापट पसऱ्याकडे लक्ष न देता तुमचं एक शॉर्टकट तयार होऊन जाईल. पुढचं एक एक शब्द लिहिला तरी भरपूर झाला, कारण आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होणं लय महत्त्वाचं आहे, संकल्पना क्लिअर होणं जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याला जर संकल्पनाच क्लिअर नसली, आता तुम्हाला अद या शब्दाचा अर्थच माहीत नसला तर बाकी कितीही शब्द आले तर काही कळणार आहे का? नाही. अद ही संकल्पना म्हणजे काय? अर्धा. भर ही संकल्पना म्हणजे काय? पूर्ण किंवा मुख्य. फट म्हणजे काय? उघड किंवा फार. पड म्हणजे काय? दुसरा गौण. नी म्हणजे काय? नसलेला. अव म्हणजे काय? हीन किंवा कमी. अड म्हणजे काय? गौण किंवा लहान.
म्हणजे ही संकल्पना जर तुमची क्लिअर असली, जगातले कुठलेही शब्द येऊ द्या, काही घाबरायची गरज आहे का आपल्याला? नाही. त्याच्यामुळं अभ्यास करताना स्पर्धा परीक्षेचे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण कन्सेप्च्युअल स्टडी करायचा. कसा स्टडी करायचा? कन्सेप्च्युअल किंवा संकल्पना क्लिअर होतील असा स्टडी आपला पाहिजे, अभ्यास पाहिजे. आता तुम्ही एखाद्या युद्धाला उतरले, सगळ्यात पहिले युद्धाचा सराव होणं लई महत्त्वाचं असतं, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं नोट्स तयार करताना एवढी गोष्ट लक्षात ठेवायची, लय फापट पसारा करायचा नसतो. पुस्तक हे सगळेच पुस्तक नोट्स नसतात, याच्यातून सुद्धा तुम्हाला शॉर्टकट बाहेर काढायचे आणि तर तुम्ही एक्झाममध्ये पास होशाल. आता याच्यामध्ये काय दिलं आहे, प्रकरणामध्ये व्याख्या दिल्या, अमकं दिलं तमकं दिलं, प्रत्येक शब्दाचा अर्थ दिला. आपल्याला फक्त एक उपसर्ग आणि एक शब्द याच्या पलीकडचा विचारच नाही करायचा. लक्षात आहे? जर का तुम्हाला हे जर समजा कळालं तर तुम्ही भविष्यामध्ये काही जरी वाचायला घेतलं, एखादा काव्यसंग्रह असेल, काही का असत नाही, एखादी कादंबरी असेल, तुम्हाला ते शब्द कळणार आहे. मग आता या ठिकाणी मराठी उपसर्ग असले जे शब्द आहेत ते आपल्या या ठिकाणी संपलेले आहेत. आता आपल्याला पुढचा जो प्रकार बघायचा आहे 3 नंबरचा, तो म्हणजे काय? फारसी आणि अरबी. काय? फारसी आणि अरबी उपसर्ग लागून तयार झालेले जे उपसर्ग घटित शब्द आहेत ते आपल्याला बघायचे. तिसरा प्रकार आहे मराठीमधला फारसी व अरबी उपसर्ग लागून तयार झालेले उपसर्ग घटित शब्द. उपसर्ग घटित शब्द लक्षात आहे? फारसी आणि अरबी उपसर्ग आतापर्यंत आपण कुठले बघितले? संस्कृत पाहिले, मराठी पाहिले आणि आता आपल्याला फारसी आणि अरबी दोन्ही मिक्स बघतोय, कारण दोन्ही भाषा जवळपास सारख्या म्हणता येईल आपल्याला, किंवा थोड्याफार उच्चारात ते सारख्या आहेत. आता बघा, हे जेवढे उपसर्ग आहेत हे थोडेसे आपल्याला हिंदीला टच वाटतील. कशाला? हिंदी, उर्दू वगैरे जी लँग्वेज आहे बघा त्याला थोडी टच वाटतील आपल्याला. मग आपल्याला उपसर्ग बघायचे आणि पुढे उपसर्ग घटित शब्द पण बघायचे. हा लक्षात. मराठी आता आपण जे मराठीतले उपसर्ग बघितले ते किती आहेत रे? किती आहे? 8. आणि संस्कृतमधले 20. चला, संस्कृतचे किती उपसर्ग सांगितलेत मी? 20. मराठीचे किती सांगितले? 8. जास्त पाठ करायची गरज आहे का आपल्याला? नाही. आता आपल्याला बघायचं आहे की फारसी आणि अरबी असे किती उपसर्ग आहे की ज्यापासून मराठीतील फारसी अरबी उपसर्ग लागून उपसर्ग घटित शब्द तयार झाला. कळू राहिलं का बाळा? कळतंय का? येडेगत नको बसू हा, माझ्या लक्ष द्यायचं. लय अवघड नाही, एकदम सोपं आहे. आपण जे परिचय शब्द वापरतो ना तेच शब्द आहे. आता काय होणार आहे, उपसर्ग म्हणजे काय रे बाळा? ओय मनाळ, काय उपसर्ग म्हणजे काय? तुझ्या भाषेत सांग, चल जाऊ दे, तुझ्या भाषेत सांग.
काय रे राजपूत? हा, शब्दाच्या अगोदर लागणारे जे शब्द असतात छोटे छोटे किंवा अक्षर असतात त्यांना आपण काय म्हणतो? उपसर्ग. बरोबर आहे? एवढं तर ॲटलिस्ट कळायला पाहिजे आपल्याला. कसा पोलीस व्हायचो आपण? देगाई भाकर बांधून चाललो मी नोकरी करायला. हां, इकडे लक्ष द्या आता. ऐन, ऐन या उपसर्गाचा अर्थ काय होतो? मुख्य किंवा काय? पूर्ण. आपल्या मराठीमध्ये ऐन उपसर्ग असणारे तुम्हाला अनेक शब्द सापडतील, खूप शब्द, पण आपण काही प्रातिनिधिक स्वरूपात इथं शब्द घेणार आहेत. त्याच्यामध्ये बघा, ऐन हंगाम नावाचा एक शब्द आहे. काय? ऐन हंगाम. किंवा अजून काय? ऐन वेळ. ह्यो जास्त आपल्या परिचयाचा आहे, हा पण आहेच, त्यात काही शंका नाही. ऐन हंगाम, ऐन वेळ. आणि ऐन या उपसर्गाचा अर्थ काय होतो? मुख्य, पूर्ण. ऐन वेळ, ऐन वेळी त्यांना नकार दिला. मुख्य वेळी. काय? मुख्य वेळी. सगळं शिजून पडलं, सगळ्या गोष्टी झाल्या आणि नवरदेव मंडपात आला आणि ऐन मंडपाच्या गेटपाशी आला आणि ऐन वेळी त्यानं काय सांगितलं? मला हे पसंत नाही. मग नंतर नवरीच्या बापानं सांगितलं एक फोर व्हीलर देतो, मग घोड्यावर बसला. काय? ऐनवेळी. ऐनवेळी म्हणजे काय? मुख्य वेळी. एक पूर्ण वेळ झाली होती कुठल्याही गोष्टीची, बरोबर की नाही? आता वाढलेलं होतं, फक्त खायची गरज होती, पण मुख्य वेळी त्याला उलटी झाली. काय झाली? <laughs> त्याला घाण सवय लागली, बरोबर की नाही? मग मुख्य वेळी एखाद्या गोष्ट घडणं म्हणजेच काय? ऐन ह्या उपसर्गाचा अर्थ काय होतो? मुख्य किंवा पूर्ण. दुसरा बघा, कम. कम नावाचा एक उपसर्ग आहे ज्याचा अर्थ काय होतो? कमी. आपल्याकडे एक शब्द आहे कम नशिबी. काय? कम नशीब. कम नशीब. कम म्हणजे काय? कमी. ज्याचं नशीब कमी आहे त्याला काय म्हणायचं? कम नशिबी. दुसरे पण शब्द आहे, कुठले कुठले शब्द आहे बघा. कमकुवत, जो कुवतीनं कमी आहे त्याला काय म्हणायचं? कमकुवत. कमजोर, ज्याच्यात जोरच नाही किंवा ज्याच्यात जोर कमी आहे त्याला काय म्हणायचं? कमकुवत. जोर म्हणजेच ताकद. काय? ताकद. चला, दुसरा उपसर्ग कुठला आहे? गैर. कुठला? गैर. तिसरा उपसर्ग असं म्हणता येईल आपल्याला गैर. आणि याचा अर्थ काय होतो? शिवाय किंवा चुकीचा. शिवाय किंवा चुकीचा. शिवाय चुकीचा. आता याचा जो अर्थ आहे हे लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. आणि त्याचे शब्द कुठले कुठले आहेत बघा. गैरचे बरेच शब्द तुम्हाला भेटतील आपल्या व्यवहारामध्ये. गैरसमज, गैरहजर, गैरशिस्त, अजून गैरव्यवहार, गैरमार्ग, गैरसोय, गैरसमज, ठीक आहे, इत्यादी शब्द आपल्याला भेटतात. <clears throat> पण आपण एक घेऊ जे हल्ली तुमचे होतात. काय? गैरसमज. गैरचा अर्थ काय होतो? शिवाय. काय? शिवाय.
गैरचा अर्थ काय होतो? शिवाय. म्हणजे समजच नाही घेत, चुकीचा समज तुम्ही बाळगता. काय? चुकीचा. दोन अर्थ होतात, एक होतो शिवाय आणि एक काय? चुकीचा. तुम्ही समजूनच नाही घेतलं. समजुती शिवाय म्हणजे काय? गैरसमज. कोणता? गैरसमज. लक्षात येते मी काय म्हणतो? आता गैरसोय म्हणजे काय? सोयच नाही. काय? सोयच नाही. सोयीशिवाय म्हणता येईल. काय म्हणता येईल? सोयीशिवाय. ठीक आहे. मग इत्यादी शब्द किंवा गैर उपसर्ग लागून इत्यादी मराठीमध्ये शब्द तयार होतात किंवा असेही बी भरपूर भेटतील तुम्हाला. नेक्स्ट बघा, चौथा जो आहे उपसर्ग तो म्हणजे कुठला? दर. त्याचा अर्थ काय होतो? प्रत्येक. काय अर्थ होतो? प्रत्येक. आता बघा, आपल्या परिचयाचा एक शब्द आहे दररोज. काय? दररोज. प्रत्येक दिवशी. काय? प्रत्येक दिवशी. चला, आणखी शब्द आहे दरमहा, दर साल, दरमजल. नेक्स्ट बघा, ना. कोणता उपसर्ग? ना. याचा अर्थ काय? अभाव. अभाव म्हणजे कमीपणा. अभाव म्हणजे काय? कमीपणा. ना कबूल, ना उमेद, ना पसंत, ना इलाज. आता शब्द कोणता होतो उपसर्ग घटित बघा, नापसंत. कोणता? नापसंत किंवा ना उमेद. काय म्हणता येईल त्याला? ना उमेद. ना उमेद उखळाचा आहे का ऊसाचा आहे रे? एवढं एक लक्षात ठेवा. ना उमेद. काय? ना उमेद. मग ना उमेद म्हणजे काय? उमेदच नाही बाबा. नापसंत म्हणजे काय? पसंतच नाही बाबा. आपण अभाव म्हणजे काय? नकारात्मकताची ती. काय ती? नकारात्मक. नेक्स्ट बघा, बद. सहावा उपसर्ग आहे बद. काय? बद. बद म्हणजे काय? वाईट. मग असे तुम्हाला बरेच शब्द भेटतील मराठीमध्ये. बदसूर, बदफैल, बदनाम नावाचा एक शब्द आहे. काय आहे? बदनाम. जे तुम्ही नेहमी करता दुसऱ्याला. असा एक दिवस जात नसेल तुमचा मैत्रिणी आणि मित्रामध्ये का तुम्ही एखाद्याला बदनाम नसेल केलेला. मानवी स्वभाव आहे तो. काय आहे? मानवी स्वभाव आहे तो, बरोबर आहे. आणि ज्यांना जो याला वेळ देत नाही त्याची प्रगती होती. काय होती त्याची? प्रगती. आणि जो याला वेळ देतो कशाला? एखाद्याच्या बदनामीला, त्याची काय होती? अधोगती होती. ठीक आहे. आता बदनाम म्हणजे काय? बद म्हणजे काय? वाईट. एखाद्याचं नाव वाईट करणं याला काय म्हणतात? बदनाम. असे शब्द बरेच आहेत त्या ठिकाणी. बदसूर. सूर म्हणजे काय? ते आपले सूर, सारेगम पदनिसा, बरोबर की नाही? म्हणजे वाईट सूर, बदफैल, त्यानंतर बदनाम. आता नेक्स्ट बघा कुठला उपसर्ग आहे? सर. सर. सर म्हणजे याचा अर्थ काय होतो? मुख्य. मग असे बरेच शब्द आहेत त्या आपण जे मराठीमध्ये घेतलेले आहेत. सरहद्द, सरदार, सरपंच, खूप परिचयाचा शब्द आहे.
मग आता सरपंच या शब्दाचा अर्थ काय झाला? सरचा अर्थ काय? मुख्य. मग पंचांचा मुख्य म्हणजे कोण? सरपंच. काय? पंचांचा मुख्य म्हणजे कोण? सरपंच. लक्षात ठेवा, सरपंच या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळाला असेल. आणि सरपंच या शब्दामध्ये उपसर्ग कोणता आहे? सर. जो कुठला आहे? फारशी अरबी. काय आहे? फारशी अरबी. मग असे शब्द कुठले कुठले पुन्हा एकदा बघू. सरदार, सरकार, सरचिटणीस इत्यादी. ठीक आहे. नेक्स्ट बघा, उपसर्ग आहे हर. कोणता उपसर्ग आहे? हर. आणि हर या उपसर्गाचा अर्थ काय होतो? काय होतो? प्रत्येक. आता बरेच शब्द भेटतात आपल्याला मराठीमध्ये, त्यापैकी एक हरसाल नावाचा शब्द आहे. काय आहे? हरसाल. मग त्याचा अर्थ काय होतो? प्रत्येक साली. काय? प्रत्येक साली. हर काम्या, प्रत्येक काम करणारा. हर घडी, घडी म्हणजे वेळ, घडी म्हणजे काय? वेळ. त्यानंतर हररोज, हररोज म्हणजे काय? प्रत्येक दिवशी. ठीक आहे. असा या ठिकाणी हर या उपसर्ग लागून तयार झालेले काही शब्द आहेत. नववा उपसर्ग कोणता आहे बघा, बे. काय? बे. बेचा अर्थ काय होतो? शिवाय किंवा काय? वाचून. वाचून म्हणजे काय? लिहिणे वाचणे का? नाही. शिवाय म्हणजे त्या वाचून म्हणजे शिवाय, वाचून म्हणजे काय? शिवाय. मग कुठले कुठले शब्द आहे बघा, बेडर, बेदम, बेअदबी, बेईमान, बेपर्वा, बेगुमान, बेकायदा, बेवफा. बरोबर आहे की नाही? बेईमान एक शब्द चांगला प्रचलित आहे, बेईमान. काय? बेईमान. इमानी वाचून म्हणजे काय? बेईमान. इमान आहे का त्याकडे? नाही. मग आपण त्याला शब्द, ज्याच्याकडे इमान नाही त्याला काय म्हणतो आपण? इमान म्हणजे वरचं इमान नाही, लॉयल्टी आपण ज्याला म्हणतो, प्रामाणिकपणा. बरोबर की? लॉयल्टी, बरोबर आहे की नाही? रॉयल्टी नाही, लॉयल्टी. काय? लॉयल्टी. रॉयल्टी वेगळी आणि रॉयल पण वेगळं, बरोबर आहे की नाही? रॉयल म्हणजे राजेशाही थाटात जगणारा, नेहमी एक्कर गेला चला पण चक्कर नाही गेला पाहिजे, बरोबर की नाही? त्याला म्हणायचं रॉयल. काय म्हणायचं? रॉयल. बापानं 100 एकर घेतली, 10 एकर एकू पण नादच पूर्ण करू, ठीक आहे, असं म्हणणारे पण बरेच लोक आहेत. त्यांना म्हणायचं काय? रॉयल. काय म्हणता येईल? रॉयल. नाही नाही, तसं नाही. रॉयल म्हणजे काय? जो राजेशाही थाटात जगतो परंतु सगळ्याचं मन धरून राहतो, त्याला म्हणायचं रॉयल स्वभावाचा. फुफा करणारा काय, तो काय रॉयल राहतो काय? एक म्हणे गावाकडं, इकून खाऊ नाही तर फुकून खाऊ. काय? इकून खाऊ नाही तर फुकून खाऊ. काही काही पोरं म्हणते घरी, त्याला जर वडील बोलले का रे तू काहीच करू शकत नाही जेवणात, त्याला की म्हणतो इकून खाई नाही तर फुकून खाईन. काय? बरोबर आहे की नाही? शेतीचे दोन प्रकार आहेत, इकली म्हणजे तरी पोट भरतं आणि फुकली म्हणजे तरी पोट भरतं. फुकून म्हणजे पेरणी वगैरे करणं, बरोबर आहे की नाही? आता शेवटचा एखादा असेल एक बिन, दहावा उपसर्ग आहे बिन. कुठला? बिन. ज्याचा अर्थ काय होतो रे? शिवाय. काय अर्थ होतो? शिवाय. आता एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी दिसते, एक शिवाय इथं आलं, एक शिवाय इथं आलं आणि एक शिवाय इथं आलं. मग गैर, त्याच्यानंतर बे, बिन या तिन्ही उपसर्गाचा अर्थ काय होतो? शिवाय. काय होतो? शिवाय. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. प्रत्येक दोन ठिकाणी आलेलं आहे, एक इथं प्रत्येक आलं आणि इथं. आता अजून आहे का कुठं? नाही. कमी आणि अभाव हे जवळपास सारखेच. काय आहे? सारखेच. किंवा वाईट असेल हे पण काय जवळपास सारखेच. आलं लक्षात? आता बिन, बिनचा अर्थ काय होतो? शिवाय. आणि ते मराठीमध्ये शब्द कुठले कुठले आहेत बघा, बिनचूक, बिन तक्रार, बिनदोख. आलं लक्षात? त्याच्यामध्ये आपण बिनचूक घेऊ, आपण बिनचूक, चुकीशिवाय. काय? चुकीशिवाय. आता मराठीमध्ये आपण किती उपसर्ग बघितले? सॉरी, संस्कृतमध्ये 20, मराठीत 8. आणि आता फारसी अरबीमध्ये आपण काय किती बघितले? 10. किती बघितले? 10. म्हणजे आता टोटल 20 आणि 8 किती? 28. आणि 28 आणि 8 किती? 38 उपसर्ग आहे. किती? 38. कशामध्ये? संस्कृत, मराठी, फारसी आणि अरबी. किती? 38. आता एका रेषेमध्ये किंवा एक काम करायचं, एका वळीमध्ये उपसर्ग, दुसऱ्या कॉलममध्ये त्याचा अर्थ आणि तिसऱ्या कॉलममध्ये त्याच्याशी निगडीत असलेला एक शब्द. आलं लक्षात? काहीच नाही करायचं. पहिला प्रकार आपला असणार आहे काय? संस्कृत. पहिला प्रकार काय? संस्कृत. वाटलं तर क्रमांक सारखीच द्यायची सरसकट. संस्कृतमधला उपसर्ग क्रमांक 1 ते सरते शेवटी फारसी अरबी उपसर्ग क्रमांक 38, एका खाली एक क्रमांक द्या. फक्त पार्ट 1 संस्कृत, पार्ट 2 मराठी आणि पार्ट 3 फारसी अरबी. असे काय करायचं, त्याचे शॉर्टकट नोट्स काढायचे आणि त्याचा अर्थ आणि त्याचे शब्द निगडीत जर असला तर तुमचा 1 मार्क आजच कव्हर झाला. किती मार्क? 1 मार्क. आणि मराठीचे प्रश्न असतात 25 आणि मी तुम्हाला सांगतो 25 प्रश्नापैकी 6 ते 8 प्रश्न असे असतात कृष्णा गाडेकर की जे प्रश्न शब्दार्थावर असतात. कशावर असतात? शब्दार्थावर. बरोबर आहे की नाही आयान? आणि ते शब्द आपल्याला येणं खूप महत्त्वाचं आहे. जसं ऐन हंगाम, ऐन याचा अर्थ काय होतो? मुख्य. पटकन तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता बघा काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. आता संस्कृत उपसर्ग, मराठी उपसर्ग, अरबी व फारसी उपसर्ग या गोष्टी खाली शॉर्टकट तुम्हाला दिलेले आहेत. मग संस्कृत उपसर्ग कुठले? अव, अति, उत, अभि, दूर, परा, अधि, अनु, परी, आ, नि, सु, वि, प्र, प्रति, अप, सम, उप. अप सॉरी उप, काय उप. शॉर्टकट पण दिलेलं आहे पुस्तकामध्ये, आपल्याला फक्त वाचायचं आणि लक्षात ठेवायचं आहे, जास्त कष्ट करायचे आहे का नाही. तसंच मराठी उपसर्ग सुद्धा शिंदे सरांच्या पुस्तकात शॉर्टकट दिलेले. कुठलीच बघा, अव, आड, नी, पड, फट, अ, अन, भर, अद.
ठीक आहे. नेक्स्ट, अरबी व फारसी उपसर्ग कुठले? सर, हर, दर, गैर, बे, बदा, ऐन, बिन, ऐन, कम, ना. ही सर्व कुठली उपसर्ग आहेत? फारसी आणि अरबी. आता आपण जे बघितलंय, पहिला पार्ट जो बघितला आपण, उपसर्ग घटित शब्द आपले संपले. उपसर्ग घटित शब्द आपण तीन पार्टमध्ये बघितले. पहिला पार्ट बघितला संस्कृत उपसर्ग, दुसरा पार्ट बघितला मराठी उपसर्ग आणि तिसरा पार्ट बघितला फारसी. आता नेक्स्ट जो पार्ट चालू राहिला तो प्रत्यय घटित शब्द. काय? प्रत्यय घटित शब्द. उपसर्ग हे शब्दाच्या डाव्या बाजूला असायचे, उपसर्ग हे शब्दाच्या पूर्वी असायचे, उपसर्ग हे शब्दाच्या अगोदर असायचे. आता प्रत्यय हे शब्दाच्या नंतर असणारे, प्रत्यय हे शब्दाच्या उजव्या बाजूला असणारे. कुठं असणारे? उजव्या बाजूला. लक्षात येते मी काय म्हणतो? किंवा प्रत्यय हे शब्दाच्या विधी असतात. काय असतात? विधी. विधी म्हणजे काय? नंतर. विधी म्हणजे काय? नंतर. आणि प्रत्यय ज्यावेळेस एखाद्या मूळ शब्दाला लागतो त्यावेळेस तो प्रत्यय घटित शब्द होतो. काय होतो? प्रत्यय घटित. आणि प्रत्यय घटित शब्द बघत असताना सुद्धा आपल्याला दोन प्रकारे बघावं लागतं आणि प्रत्यय घटित शब्दाचे सुद्धा दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार पडतो धातू साधिते, दुसरा प्रकार पडतो शब्द साधिते. पहिला प्रकार पडतो कृदंते आणि दुसरा शब्द बनतो तद्धिते. आता हे आपल्याला उद्या बघायचं आहे किंवा नेक्स्ट बघू आपण. त्याच्यामध्ये बी खूप शॉर्टकट आहे, जास्त काही गरज नाही. जसं आपण इकडं उपसर्ग घटितमध्ये बघितलं, काय बघितलं की संस्कृत उपसर्ग, तसंच इकडं प्रत्ययमध्ये काय बघणार आहे आपण? संस्कृत प्रत्यय, त्याच्यानंतर येईल आपलं समजा मराठी प्रत्यय, नंतर येईल आपलं मराठी कृत प्रत्यय आणि अजून तुम्हाला बरेचसे दिसतील. आलं लक्षात? मराठी फारसी, फारसी मराठी असे तुम्हाला चित्रविचित्र प्रकार या ठिकाणी दिसणार आहे. आता उपसर्ग सोपे, मी तुम्हाला पहिल्यांदा स्टार्टिंगला काय बोललो? उपसर्ग सोपे, अवघड काय? प्रत्यय. कारण सगळ्यात जास्त प्रत्ययुक्त शब्द मराठीमध्ये आढळतात. ते आपण आता उद्याकडे बघणार आहे किंवा राहिलेल्या नंतर वेळेत.